ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फेजीवडे येथे भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त एकशे एक रक्तदात्यांचे रक्तदान. राधानगरी तालुक्यातील फेजीवडे येथील रमाबाई नगर येथे भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. त्यामध्ये एकशे एक रक्तदात्यांनी रक्तदान केलं असल्याची माहिती संयोजक अनिकेत कांबळे यांनी दिली.
भगवान गौतम बुद्ध दोन हजार पाचशे एकोणसत्तरव्या जयंतीनिमित्त भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून रक्तदान शिबिर आयोजित केलं. त्यास रमाबाई नगरमधील बी टी एम बॉईजच्या एकशे एक कार्यकर्त्यांनी रक्तदान करून देशाला हातभार लावला. या रक्तदान शिबिरास महालक्ष्मी ब्लड बँकेचे डॉक्टर ऋतुजा कोळी व कर्मचारी वर्ग यांचे सहकार्य लाभले असल्याचे संयोजक अनिकेत कांबळे यांनी सांगितले. या कार्यक्रमास रमाबाई नगर येथील विशाल कांबळे, अमोल कांबळे, भैरवनाथ कांबळे, रामचंद्र कांबळे, आकाश कारंजेकर, शुभम कांबळे, वैभव कांबळे, आकाश कांबळे, रोहन कांबळे, प्रवण कांबळे व महिला बी टी एम बॉईजचे कार्यकर्ते हजर होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.